हाय, मी मिताली बोलतीये. आज मी एक गोष्ट सांगतेय, पण ती गोष्ट नाही, ते खरंच घडलेली गोष्ट आहे. धाडसाची, मनाची आणि एका साध्या मुलीच्या खंबीर मनाची. ती माझ्यासारखीच होती, वयाने, मनाने, पण तिचं नाव होतं हाळी बरफ. ही गोष्ट आहे शहापूर तालुक्यातील जमनाचा पाडा या गावातली, जिथं झाडंही मित्र होती आणि निसर्गाशीच लढणं म्हणजे रोजचं आयुष्य. हाळी साधी, सावळी, शांत, पण डोळ्यात चमक. ती रोज सकाळी उठायची, घरचं काम करायचं आणि वेळ मिळाला की शाळेत जायची. एक दिवस ती आणि तिची धाकटी बहीण जंगलात गेल्या होत्या, जसं रोजचं असतं, पाणी भरणं, लाकूड आणणं. तेवढ्यात झाडांआड काही हालचाल झाली आणि अचानक एक बिबट्या झाडीतून धावत आला. त्याने तिच्या लहान बहिणीला पकडलं आणि ओढू लागला. माझ्या डोळ्यांपुढे हे चित्र आलं. माझी बहीण असती ना, तर मी काय केलं असतं? पण हाळी घाबरली नाही. तिने एक मोठा दगड उचलला आणि त्या बिबट्याच्या अंगावर फेकला. तो गुरगुरत होता, पण हाळीची नजर डगमगली नाही. ती एक, दोन, तीन दगड मारत राहिली आणि शेवटी बिबट्या मागे हटला आणि पळून गेला. हाळीने तिला मिठी मारली. तिच्या डोळ्यात पाणी होतं, पण ती रडली नाही. घरी परत आल्यावर सगळ्या गावानं आश्चर्यानं तिला पाहिलं. कुणी म्हणालं, अगं तू खरंच बिबट्याशी भिडलीस? पण हाळी फक्त हसली. ती माझी बहीण होती, मी तिला सोडूच कशी शकले असते? या घटनेची बातमी पुढं गेली. शहापूरपासून ठाणे, ठाण्यापासून महाराष्ट्र आणि मग दिल्ली. दोन हजार तेरा साली हाळी बरफला वीर बापूराव गायधनी राष्ट्रीय शौर्य पुरस्कार देण्यात आला. पंतप्रधानांच्या हस्ते तिला सन्मानित करण्यात आलं. आदिवासी वेशात छोटंसं हसणं, पण नजर मात्र ठाम. तिच्यासाठी तो केवळ पुरस्कार नव्हता, तो होता मी जे केलं ते खरं होतं ह्याचं प्रमाणपत्र. नंतर शाळेतल्या पुस्तकात मी वाचलं, धाडसी हाळी. म्हटलं, अगं ही तर आपल्यासारखीच आहे. मी इतकी भारावले की तिला भेटावं असं वाटायला लागलं. ती आज हजारो विद्यार्थ्यांची आदर्श बनली आहे. हाळी मला शिकवते, धाडस म्हणजे मोठं शरीर नाही, तर मोठं मन. कधीकधी संकट समोर उभं राहतं, पण आपण कोणासाठी उभं राहतो हेच महत्वाचं असतं. तिनं एकटीनं बिबट्याशी लढून बहिणीला वाचवलं. तिला काही विचारायचं नव्हतं, तिला फक्त वाचवायचं होतं. आज हाळीची गोष्ट सांगताना माझं मन भरून आलंय. तिच्या डोळ्यातलं धाडस आणि तिच्या कृतीतला निश्चय, तो माझ्या मनात घर करून गेलाय. जर मला कधी काही कठीण प्रसंग आला तर मी ठाम उभी राहीन हाळीसारखी.
तुमच्याही आयुष्यात अशी गोष्ट घडलीये का? कधी तुम्ही कोणासाठी उभं राहिलात का? कमेंट करा आणि कथा जीवनाचीला subscribe करा. मी पुन्हा येईन अशीच एक खरी, मन भिडवणारी गोष्ट घेऊन. तोपर्यंत भीतीमधून धाडस जन्म घेतं आणि प्रेमातून बळ. Bye bye.